हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत का? तर चला भाऊ बहिणींना सकाळ सकाळ म्हणजे 11 वाजता दवाखाना उघडतो. आईला घेऊन आले दवाखान्यात मी भाऊ बहिणींना. पहिलं मला काय तिचा हाल बघवा नाहीतच खरं तर तुम्हाला सांगते, कारण की तिला भरपूर असा त्रास व्हायला लागला सगळ्या गोष्टींचा. मी स्पेशलिस्ट तुम्हाला सांगते, डॉक्टर आहेत, शुगर BP. आणि माझं बी पाहिलं दुखायला लागलं. हे कोण आवड्या इकडं बसला या आवड्याच कामावरनं घरी राहिला. त्याला म्हणलं चल बाबा आधी आपण आईला दवाखान्यात आणू म्हणलं.
राहिलं घरी भावा बनवून आहे तर आता सकाळ आता बरं का मी आलता कामाला गडी. त्यांना म्हणलं आज काय मी येणार नाही, आज म्हणलं थोडं मला जायचंय म्हणलं बाहेर. आले बघा दवाखान्यात भावा बनवून आलं घेऊन.
दवाखान्यात आईला घेऊन पाणी घेतलं होतं, गार पाणी जरा तिला प्यायला दिलं थोडं.
आज बसले आहे नंबरला. येतो कोणा ठेव नंबर यायचा कधी.
सगळं दवाखान्यात आहे ते मोठं मोठं काय इकडं.
ते दवाखाना नाही, तिकडं घर आहे ते.
ही दवाखाना आहे की
दवाखाना आहे का?
हे कविशकर मॅडमचा दवाखाना आहे हे. आणि ती भैटे का काहीतरी सांगितलं बाबा.
मोठे डॉक्टर इथं नाही.
आहेत की तरी भैटे शिंदे दोन डॉक्टर आहेत. मला मी आता विचारलं नव्हतं तिथं टपरेवाला विचारलं नव्हतं. आणि पाणी आईनं पण नाही बरं का जेवण केलं भाऊ बहिणींना. म्हणजे 2 वेळेस चेक करतात वाटतं, शुगर चेक करते ती. तुम्हाला सांगते जेवण केल्यावर आणि म्हणजे एवढ्याकडे बस इथं बस. जेवण केल्यावर आणि तुम्हाला सांगते जेवण नाही केल्यावर शुगर चेक करतात वाटतं, पण ते करायची शुगर चेक. पण आता आहे कितवा आम्ही काल आहे ना तुम्हाला सांगते नंबर आणला होता तिच्या मानलेला भावाकडून, म्हणजे त्यांना पण शुगर आहे ना, तिथला नंबर आणला. मग आम्ही काल फोन केला. काल फोन केल्यानंतर नंबर लावलाय बरं का रात्रीच, पण नंबर लावलेला आमच्या अगोदर बी नंबर लावलेला असतेल लोकांनी.
आपल्या आजवर बी नंबर लावले असेल तर आता आईचा नंबर आहे किती? 14वा.
14.
14वा नंबर आहे. मग तिला काय खाल्लं पिल्लं नाही बरं का, तसं आम्ही पण नाही काय बरं का खाल्लं पिल्लं, आवीनं बी नाही आणि मी पण नाही. आणि तुम्हाला सांगते माझी ही पण आलेली आहे कोण, माझी एक भाऊजाई बी आलेली आहे, चुलत भाऊजाई मोठी आमची, ती पण आलेली आहे. आम्ही आलो स्कूटीवर, तिकडं गाड्या लावल्या त्या. माझ्या स्कूटीवर आलो आव्यान मी, आणि आईला चक्कर ही येते म्हणून त्यांनी त्या वहिनींनी तुम्हाला सांगते घेतली होती स्कूटी. पण दवाखान्यात तो काय आल्या त्या आल्या दवाखान्यात. आता बघू काय म्हणते ते. काय झालं? होय ना, त्या वहिनींना सुद्धा वाईट वाटतंय भावा बहिणींना. होय वहिनी, काय करायचं?
माझा नंबर किती आहे?
त्यांच्या बी आईला बीपी शुगर आहे ना, त्यांनी पण तुम्हाला सांगते ती त्यांच्या मम्मीला नीट करून आल्या ती. त्यांना म्हणलं चला वहिनी, म्हणलं आपण जाऊन.
किती आहे?
14वा नंबर आहे र. मग आता किती नंबर झाले तर किती नाही.
नाही ना.
काय म्हणली आहे म्हणजे बोलते का कोणाबर का आपली एकटीच बसली? हा एकटीच का? जावं लागलं. बघावं लागलं.
बघून आलो.
जा मग बसते आईपाशी. आलोय भाऊ बहीण दवाखान्यात, बघू आता काय डॉक्टर काय सांगतात काय नाही. आधी म्हणलं की कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणींना, आई बापाच्या माघारी खरंच कोण नसतं, कुणीच कुणाचं नाही ह्या दुनियेत. काय म्हणायचं आहे तुम्हाला ठीक आहे बहिणी, आई बापाच्या माघार आहे का कोणी? कुणाचं गणगोतन कोण कुणाचं व आणि कुणाची भाऊ आणि कुणाची बहीण, कोण कुणाचं नसतं ह्या दुनियात. खरं सांगायला गेलं तर भाऊ बहिणींना जेवढे आपले सख्खी सोयरे आहेत ना, ही फक्त आपले आई बापा. आता ज्यावेळेस तुम्हाला सांगते माझं वडील पण आजारीच होतं आणि तुम्हाला सांगतं माझं वडील काय करायचं, ड्रिंक जास्त करायचं, दारू प्यायचा माझा बाप दारू. आम्ही लय सांगायचो नका दारू पिऊ नका दारू पिऊ, पण ते काय ऐकतच नसायचं, ऐकलं नाही. पण होय दारूमुळं कुठं झालं होतं, अचानकच आबाला झालं आहे का नाही? वडील माझं अचानकच हे झालं भाऊ बहिणींना. त्यामुळं असं वाटतं की बाबा आपल्या वडिलाच्या माघारी आपल्याला आईचे खाय, नाही तर कोण नाही हो आम्हाला. तुम्हाला सांगते मस्त सका मामा नाही आम्हाला, सका मामा पण नाही. दोन आहे त्या मावश्या, पण ती कधी आल्या पण नाही, त्या गेल्या बी नाही त्या, कधी मेलं जगलं कुठं काय आहे काय नाही ते त्यांच्या दुनियात सगळे जे त्या दुनियात. आणि तुम्हाला सांगते माझ्या आईचं कसं आहे, राहिला विषय सोशल मीडियाच्या माध्यमामधून तुम्हाला सांगते, चार पैसे तिला चॅनल ओपन केलं, तिथं बी लोक त्रास देते ती. नाही त्रास दिला पाहिजे हो. काय त्रास देऊन भेटतं काय माहिती लोकांना. सध्या मी माझ्या आईचा हाल, कारण की मी डोळ्यानं बघते ना माझ्या आईचा हाल, त्यामुळे मला माझ्या आईचा हाल नाही तर बघवत. आले मी घेऊन हो का, काय बी होत्या भाऊ बहिणींना, काय बी होऊ दे. आईबापाचं म्हणजे आईबापाचं उपकार फोडायचे फेडायचे ही ह्या जन्मात फेडायचं असते. काय म्हणायचं वहिनी तुम्हाला? त्यांनी आपल्यासाठी थोडंफार काय म्हणजे थोडंफार कसं आपल्याला एवढं केलं आहे, आपल्या जन्म घातला आपल्याला, हीच लय मोठं पुण्याचं काम केलेलं आहे त्यांनी. आता माझं जाऊ द्या प्रत्येक, आता तुम्हाला सांगते जे माझे भाऊ बहीण आहेत ज्या त्याच्या परपंचात जिद्दी आहे नडालेला बघतं, पण मला जर कसं आहे आता मला लेकरू बाळ हे नाही कोण नाही म्हणल्यावर असते मी पळते इकडं तिकडं करावं लागतं. आणि डोळ्याच्या माघारी आपल्या गोष्ट वेगळी आहे, पण आता आवीचं कसं, आवीला तुम्हाला सांगते ती डबा हे करून देते, आवी कामाला जाते, मग इरबळ आवे कामाला जातो. तसंच ही म्हणजे रेटच जाते की बाबा नको पोरांना टेन्शन, नको पोरांना टेन्शन, म्हणून तुम्हाला सांगते दडवून ठेवते या सगळ्या गोष्टी. आता ही 4-8 दिवस झालं मी हिथं आहे, आवी कामाला गेला, मी पण आपली इकडं इकडं तिकडं बसायला जाते, बहिणीकडं कधी कधी वहिनीकडं. मग घरी आले की ज्यावेळेस तिला सण नाही होईल त्या टायमाला त्या बेडवर रडत पडते. आणि ती मी काल तुम्हाला सांगते, काल मी बघितलं रात्रीसुद्धा रातभर तिला काय सण व्हाय नाही. मी म्हणलं की पहिलं सकाळचा दिवस म्हणलं कधी उगावतोय, उगावला की म्हणलं हिला पहिलं मी दवाखान्यात घेऊन जाणार. तर आली आणि त्यात तुम्हाला सांगते पहाटे 6 वाजता माझ्यापेक्षा जास्त काळजी हो का हे आमच्या वहिनीला लागलेली होती. ते माझ्याकडे 2 बारे आले सकाळी. किती पहाटे, हां पहाटे 6 वाजता आलता का हो तुम्ही? पहाटे 6 वाजता ही माझ्याकडे आल्या होत्या वहिनी की मला म्हणले की चला की दवाखान्यात नाही काय जायचं, म्हणलं जायचं की अहो. त्यांना मी झोपेतच म्हणते चला चला, कारण की काय झालं रात्री आई बरं उशीर मी ही गेली होती, म्हणजे आईकडे बघत बघत तिला काय मी बोलली नाही. कसं होतं अशा माणसाला आपण जर जास्त बोलायचं म्हणलं ना तर त्या जास्त टेन्शन येतं भावा बहिणींनो, त्यामुळं काय मी तिला काहीच नाही, मी फक्त आपलं बघत होती, नव्हतं माझं बघत, तिचा जीव तिकडं तरपडत होता, पण माझ्या इकडं तिच्या हातापायाच्या आगा सुटले होते, तिचा जीव तरपडत होता, पण मला पण इथं कसं तरी होत होतं, माझ्या जीवाला पण कसं तरी वाटत होतं मला. त्यामुळं पाणी पण नव्हतं आणलं फ्रीजमध्ये भरलं का एक बाटली घेतली होती. आता हे वहिनी आल्यात, आता आपल्या संग आल्यात भाऊ बहिणी, त्यांनी बी काय खाल्लं पिलं नाही, त्यांना म्हणलं की चला काहीतरी तुम्हाला चारते, पण ते बी येणार होय वहिनी नका म्हणतात. त्यांचं पण एकच म्हणणं आहे की तुमच्या आईला बरं वाटावं. बघू आले बिचारे बरं का भाऊ बहीण, नाही तर कोण कोणासाठी येतं, कोण नसतं कोणासाठी येतं. म्हणले की चला म्हणली आपण घेऊनच जाऊ म्हणली आत्यांना, काय आहे ते एकदाच बघू.
म्हणलं आलं तर. आणि त्यात मला गाडी ही चालवा येते, पण मला एवढं जमत नाही ना भावा बहिणीनं, म्हणजे एवढं वजन मला तोलत नाही माझ्या पायाने, माझा पायही दुखतो ना, त्यामुळे मला एवढं वजन तोलत नाही. आणि आधीच इथे आईला चक्कर, मग त्यांनी गाडी चालवली, नावीनं गाडी चालवली, मी मागं बसून मग आलो. बसली तर दवाखान्याच्या बाहेर नाही, गर्दी लय आहे दवाखान्यात. मागं सारखं लय पेशंट आहेत ते सगळे तसलेच, शुगर बीपी हेच अशा प्रकारे आहे ते.